आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक शमशेर खान गोलंदाज. जळकोट तालुक्यातील बेळसांगवी गावाला तिरु नदीच्या पाण्याचा वेढा पडल्यामुळे गावाचा संपर्क तुटला होता. त्यामुळे येथील नागरिकांची सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्याची कार्यवाही सुरू करण्यात आली होती. त्यानुसार काही नागरिकांना उदगीर तालुक्यातील वाढवणा येथील शाळेत स्थलांतरित करण्यात आले. तसेच काही नागरिक हे स्वतःच्या नातेवाईकांकडे स्थलांतरित झाले होते. सद्यस्थितीत पुराचे पाणी ओसरल्याने गावाचा संपर्क पुनर्स्थापित झाला असून प्रशासन परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे, अशी माहिती जळकोटचे तहसीलदार राजेश लांडगे यांनी दिली आहे.
आणखीन पाण्याची पातळी वाढायला.